नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्वात आधी काल आशिया कपमध्ये आपल्या भारतीय क्रिकेटपटूंनी पाकिस्तानचा दणदणीत पराभव केला. पाकिस्तानच्या तिन्ही सामन्यामध्ये दांड्या गुल करण्याचं काम, पाकिस्तानला धूळ चारण्याचं काम भारतीय क्रिकेटपटूंनी केलं. ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही हे आपल्या भारतीय क्रिकेटपटूंनी काल दुबईच्या मैदानामध्ये दाखवून दिलं आणि पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्याचं काम आपण युद्धाचं मैदान असो किंवा खेळाचं मैदान असो दोन्ही ठिकाणी करतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात हा नवा भारत आहे. मग तो खेळाचं मैदान असेल किंवा युद्धाचं मैदान असेल, या दोन्ही मैदानामध्ये आम्हीच गुरु आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि पाकिस्तानचे बाप कोण आहेत याचं उत्तर संपूर्ण जगाला मिळालेलं आहे. काल आशिया कपमध्ये झालेल्या विजयाबद्दल मी भारतीय क्रिकेट टीमचं आणि समस्त भारतीयाचं मनापासून अभिनंदन करतोय. आज भांडूपमध्ये बसून संजय राऊत असं म्हणत होते की हा क्रिकेट सामना कोणी बघितलेला नाही. संजय राऊत, जरा आकडेवारी बघा, जवळपास साठ कोटी लोकांनी जिओवर हा सिनेमा बघितला, यापेक्षा जास्त इतर प्लॅटफॉर्मवर देखील बघितला. जवळपास शंभर कोटी लोकांनी हा सामना बघितलेला आहे आणि तुमच्या तोंडावर फेकून मारलेला आहे की खरे देशप्रेमी आम्ही आहोत आणि देशद्रोही तुम्ही आहात. काल जर का पाकिस्तान जिंकला असता, पाकिस्तानचा विजय झाला असता तर तुम्ही फटाके फोडले असते. संजय राऊत यांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या असत्या. संजय राऊत आज रडत होते. संजय राऊत काल भांडूपमध्ये रुदाली करत होते अशी देखील मला माहिती आहे. काल भारत जिंकल्यानंतर संजय राऊत यांचं तोंड बघण्यासारखं होतं, कारण त्यांचे सट्ट्यामधले पैसे देखील काल गेले आणि भारताचा विजय झाला म्हणून संजय राऊत यांच्या दांड्या देखील गुल झालेल्या आहेत. खरं तर संजय राऊत हे महाविकास आघाडीचे हरीफ रोफ आहेत, हरीश रोफ आहेत. हरीश रोफ यांचं विमान कसं असतं, रोज सकाळी हवेमध्ये उडतं आणि स्वतःच्या दांड्या गुल करतं. तसं संजय राऊत यांचं विमान रोज सकाळी हवेमध्ये उडतं आणि महाविकास आघाडीच्या दांड्या गुल करण्याचं काम संजय राऊत यांचं विमान करत असतं.
खरं तर जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंग यांनी हरीश रोपला दिलेल्या उत्तराचा व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसेल की कशा पद्धतीचं हरीश रोपला आपल्या जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंग यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. व्हिडिओ नसेल तर मी त्याची लिंक तुम्हाला पाठवून देतो. काल भारतीय संघ आशिया कप जिंकला आणि आपल्या देशाच्या सैनिकांनी ज्या पद्धतीनं सीमेवर जल्लोष केला तसंच भारतीय संघाने देखील मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष केला आणि भारत काय आहे, नवा भारत काय आहे हे पुन्हा एकदा आपण पाकिस्तानला दाखवून दिलं, जगाला दाखवून दिलं.
अ, संजय राऊतांनी या मॅच नंतर आता टीका केली आहे, भारतीय संघाने ट्रॉफी स्वीकारली नाही. तेव्हा संजय राऊत म्हणतात की ट्रॉफी स्वीकारण्याची न स्वीकारण्याची नाटकं कशाला दाखवता तुम्ही, अ, त्यांच्या नक्वींसोबत चहापान घेतल्याचे फोटो आहेत असं म्हणतात.
खरं तर नाटकं संजय राऊत करतात. अहो, तुमचे सट्ट्यामध्ये पैसे गेलेत. तुम्ही ज्या पद्धतीनं कालपर्यंत देशप्रेमाच्या गप्पा करत होता, तुमचा डी एन ए पाकिस्तानचा आहे का असा माझा सवाल आहे. भारतीय क्रिकेटपटूंनी खेळाच्या मैदानात पाकिस्तानला पराभूत केलं, पाकिस्तानला धूळ चारण्याचं काम केलं. असं असताना भारतीय क्रिकेटपटूचं अभिनंदन करताना तुम्हाला लाज वाटत नाही? आज आपण आशिया कप जिंकलो. संजय राऊत पहिल्या दिवसापासून सांगत होते की आशिया कपमध्ये खेळू नका. आज आपण खेळलो नसतो तर पाकिस्तान विजयी झाला असता. आज आपण विजयी झालो आणि विजयाचं श्रेय भारतीय क्रिकेटपटूचे आहे. संजय राऊत, तुमचं तोंड काळं झालेलं आहे.
अ, ते म्हणतात एवढीच देशभक्ती वाटत असेल तर तुम्ही तुमचे पैसे आर्मीना का देत नाही, असं त्यांनी खेळाडू.
खरं तर आपल्या खेळाडूंनी, तुम्ही आपल्या सूर्यकुमार यादवचं व्हिडिओ ऐकला असेल, त्याचा बाईट ऐकला असेल, तर त्यांनी आपल्या सामन्याचं मानधन हे आपल्या इंडियन आर्मीला दिलंय. माझा संजय राऊत यांना सवाल आहे, संजय राऊत यांनी एका महिन्याचं मानधन ते मानधन तरी क्रिकेटपटूंना दिलं का? एका महिन्याचं मानधन तरी पूरग्रस्तांना दिलं का? संजय राऊत सामनामधून रोज पगार घेतात. संजय राऊत खासदार म्हणून सरकारकडनं मानधन घेतायत. संजय राऊत यांनी त्या मानधनातली फुटकी कवडी देखील पूरग्रस्तांना दिली नाही, फुटकी कवडी देखील आपल्या सैनिकांना दिली नाही आणि ते दुसऱ्याला मानधन द्या अशा गप्पा मारतायत. आपल्या क्रिकेटपटूंनी त्यांचं मानधन इंडियन आर्मीला दिलेलं आहे. संजय राऊत, तुमच्यामध्ये दम असेल तर एक फुटकी कवडी तरी द्या, नुसत्या फुकट गप्पा मारू नका.
एका बाजूला पाकिस्तानच्या विरोधात भूमिका घ्यायची आणि त्याच वेळेला पाकिस्तानसोबत क्रिकेटचा मॅच खेळायचा, अशा पद्धतीची भूमिका घेऊन भाजप देशाला मूर्ख बनवते असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत रोज सकाळी उठून महाराष्ट्राला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करतायत, पण संजय राऊत तुमच्या एवढा महाराष्ट्र मूर्ख नाही. महाराष्ट्र हा सुज्ञ आहे.
तुम्ही ज्या पद्धतीनं रोज सकाळी उठून मूर्खासारखी बडबड करता, भारतीय जनता पार्टी काय आहे, भारतीय जनता पार्टी कशी आहे हे देशातल्या जनतेला माहीत आहे. त्यामुळं एकदा दोनदा नाही तर तीन वेळा भारतीय जनता पार्टीतल्या नेतृत्वातील सरकार हे महाराष्ट्रात आणि देशामध्ये निवडून आलं. संजय राऊत, तुम्ही मूर्खासाठी मूर्खासारखी वायफळ बडबड करत बसू नका.
बीसीसीआयमध्ये जय शाह आल्यापासून महाराष्ट्र दिसत नाही असा देखील त्यांनी आरोप केला. या आरोपाकडे कसं बघता?
बीसीसीआयमध्ये जय शहा आल्यापासनं देशात नाहीतर जगामध्ये भारतीय क्रिकेट टीम नंबर वनला आहे. जय शहा यांनी आपल्या क्रिकेट टीमचं नाव जगभरामध्ये उंचावलेलं आहे. संजय राऊत, तुम्ही जेव्हापासून महाविकास आघाडीमध्ये आलात तेव्हापासून महाविकास आघाडी तळाला गेलेली आहेत. तुम्ही महाविकास आघाडीच्या दांड्या गोल करण्याचं काम, तुम्ही महाविकास आघाडीला खड्ड्यात खाम घालण्याचं काम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उबाठा गटाला खड्ड्यात घालण्याचं काम संजय राऊत तुम्ही करतायत आणि जय शहा देशाचं नाव उंचावतायत, तुम्ही महाराष्ट्राचं नाव धुळीला मिळवतायत. तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार धुळीला मिळवतायत आणि तुम्ही उबाठा गट धुळीला मिळवतायत.
खरं तर शेतकऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्रात जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आपल्या मुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा पणाला लावावी आणि जर मदत मिळत नसेल तर दिल्लीच्या विरोधात मुख्यमंत्र्यांनी थेट बंड करावं असं सुद्धा म्हणताय.
देवाभाऊंनी आपलं संपूर्ण आयुष्य महाराष्ट्रासाठी पणाला लावलेलं आहे. देवाभाऊ शेतकऱ्यांसाठी मदत करतायत. देवाभाऊ प्रत्येक माणसाला आधार देण्याचं काम करतायत. देवाभाऊ परवाच्या दिवशी दिल्लीला जाऊन आले. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना महाराष्ट्राच्या संपूर्ण स्थितीचं माहिती करून दिली. आम्ही आमचं आयुष्य पणाला लावतो. संजय राऊत, तुम्ही तुमचं आयुष्य कुणासाठी पणाला लावलंय? तुम्ही अलिबागच्या बंगल्यात बसून काय काय पणाला लावताय याची माहिती महाराष्ट्राला आहे. देवाभाऊ यांना दिल्लीमध्ये जाऊन बंड करण्याची गरज नाही. बंड करण्याची प्रवृत्ती संजय राऊत तुमची आहे. पाठीमध्ये खंजीर खुपसण्याची प्रवृत्ती संजय राऊत तुमची आहे. महाराष्ट्राला धोका देण्याची प्रवृत्ती संजय राऊत तुमची आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या बांधवावर बांधावर जाऊन त्यांच्यासोबत उभे आहोत. देवेंद्रजी फडणवीस दिल्लीला गेले आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत होईल यासाठी ते प्रयत्न करतायत. पहिल्या टप्प्यामध्ये अडीच हजार कोटी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर दिले आणि याच्या पुढे देखील जाऊन आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत. बंड करण्याचं तुम्ही सांगू नका. तुम्ही महाराष्ट्र द्रोही आहात आणि तुम्ही महाराष्ट्रासोबत केलेलं बंड लोकांनी बघितलंय म्हणून तुम्हाला घरी बसवलं.
उद्धव ठाकरेंनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचा निर्णय घेतला होता असं संजय राऊत म्हणतात.
खरं तर उद्धवजी ठाकरे यांची कर्जमाफी कागदोपत्री होती हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी उद्धवजी ठाकरे यांच्या तोंडावर सांगितलंय. जेव्हा दुष्काळाची पाहणी करण्यासाठी उद्धवजी ठाकरे बांधावा बांधावर गेले होते तेव्हा आमच्या शेतकरी बांधवांनी उद्धव ठाकरेंना तोंडावर सांगितलं की तुमच्या कर्जमाफीची फुटकी कवडी देखील आम्हाला मिळाली नाही. त्यामुळं उद्धवजी ठाकरेंची कर्जमाफी पूर्णपणे कागदोपत्री होती, फसवी होती, हे वेळोवेळी आणि वारंवार सिद्ध झालेलं आहे.
पन्नास हजार हेक्टरी आता मदत देण्यात यावी असं देखील संजय राऊत म्हणतात. महायुतीने आतापर्यंत का घोषणा केली नाही?
खरं तर महायुती शेतकऱ्यांना भरघोस मदत करणार आहेत. संजय राऊत, तुम्ही बांधावर गेला होतात, तुम्ही मराठवाड्यात गेला होतात, तुमच्या पक्षाने साधी कवडी देखील नाही. संजय राऊतांनी किमान एक दिवसाचा पगार, एवढे भिकारी आहेत का संजय राऊत? किमान एक दिवसाचा पगार तरी शेतकऱ्यांना द्यावा आणि मग या गप्पा माराव्या. महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे.
संजय राऊत यांनी गिरीश महाजन यांच्यावर देखील आरोप केला आहे. गिरीश महाजनांकडे जबाबदारी असल्यामुळेच राज्यात डिझास्टर वाढले.
खरं तर संजय राऊतांमुळे महाराष्ट्रात डिझास्टर वाढलेला आहे. संजय राऊतामुळे महाराष्ट्रात जास्तीत जास्त डिझास्टरच्या घटना घडतायत, कारण रोज सकाळी उठून संजय राऊत बडबड करतात. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं डिझास्टर कोणी केलं असेल तर ते संजय राऊत यांनी केलेलं आहे. गिरीश महाजन पहिल्या दिवसापासून, पाऊस पडत असलेल्या पहिल्या दिवसापासून पूरग्रस्तांसोबत आहेत. ते स्वतः पाण्यामध्ये उतरून शेतकऱ्यांना मदत करतायत. संजय राऊत, तुम्ही एसी मध्ये बसतायत, तुम्ही भांडूपच्या बंगल्याबाहेर जायला तयार नाहीत. एक दिवस तीन तासासाठी तुम्ही शेतकऱ्यांच्या सोबत जाण्याचा प्रयत्न केला तर एसी गाडीमध्ये बसून काजू आणि बदाम खातायत आणि तुम्ही कसल्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या गप्पा करतायत? तुम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे डिझास्टर आहात आणि तुमच्या डिझास्टर असलेल्या भूमिकेला वैतागूनच लोकांना तुम्ही तुम, लोकांनी तुम्हाला घरी बसवले.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केलेली आहे. ते म्हणाले, अमित शहा उंटावरून शेळ्या हाकत आहेत असा त्यांचा थेट आरोप.
महाराष्ट्रात अशा पद्धतीचं पूरस्थिती आहे. अमित शहा मात्र बिहार निवडणुकीत आणि बीसीसीआयच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत.
खरं तर अमित भाई काय आहेत आणि अमित भाईंचं नेतृत्व काय आहे हे तीनशे सत्तर हटवताना बघितलंय. अमित भाईंचं नेतृत्व काय आहे हे राम मंदिर असताना बघितलंय. अमित भाईंचं नेतृत्व काय आहे जम्मू काश्मीरमध्ये दगडफेक करणाऱ्यांचे हात कशा पद्धतीने बांधले गेलेले आहेत आणि जम्मू काश्मीरमध्ये कुठेही जाऊन भारत माता की जय, भारताचा तिरंगा मोठ्या अभिमानाने आणि गौरवाने फडकतो हे अमित भाईंच्या नेतृत्वामध्ये सिद्ध झालंय. संजय राऊत, तुमचं नेतृत्व भांडूपच्या गल्लीमध्ये तरी आहे का?
संजय राऊत, तुमचं नेतृत्व किमान एका वॉर्डामध्ये कोणाला निवडून आणण्याची क्षमता तरी तुमची आहे का? अमित भाई उंटावरून शेळ्या हाकतात तर तुम्ही गाढव नाक्यावर बसून काय गाढव ना गाढवपणा करता हे महाराष्ट्राला माहीत आहे. अमित भाईंना उंटाची भाषा सांगू नका. तुम्ही भांडूपच्या गाढव नाक्यावर बसून रोज गाढवपणा करताय हे महाराष्ट्र बघतोय आणि तुमच्या गाढवपणाचे रोज नमुने सकाळी नऊ वाजता महाराष्ट्राला ऐकायला मिळतायत. अमित भाईंचं नेतृत्व सक्षम आहे तर संजय राऊत गाढव नाक्यावर बसून गाढवपणा करत असतात.
संजय राऊत यांनी आता एक ट्विट, एक व्हिडिओ ट्विट केला आहे ज्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की जर तुमच्या रक्तामध्ये, भारतीय टीमचा उल्लेख त्यांनी करून असं म्हटलंय की तुमच्या रक्तात जर राष्ट्रभक्ती होती तर सिरीज सुरू होण्याच्या पंधरा दिवस आधी तुम्ही पाकिस्तानच्या मंत्र्यासोबत फोटो सेशन केलं, हात मिळवला. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्हाला मॅच खेळण्यासाठीच उतरण्याची गरज नव्हती. हा सगळा ड्रामा केला जातोय, भारतीय जनता मूर्ख आहे असं दाखवण्याचा प्रयत्न.
संजय राऊत मूर्ख आहेत. भारतीय जनता ही अतिशय हुशार आहे, त्यामुळंच काल जवळपास शंभर कोटी लोकांनी भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामना बघितला. भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामना झाल्यानंतर, भारत विजयी झाल्यानंतर लोकांनी अक्षरशः काल दिवाळी साजरी केली, मोठ्या प्रमाणात फटाके फोडले. संजय राऊत हे मूर्ख आहेत. संजय राऊत, भारतीय क्रिकेटपटूबद्दल प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार नाही. जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं, आपण सर्व दहशतवाद्यांचा खतमा खात्मा केला, सर्व दहशतवाद्यांना यमसदनी पाठवलं. त्यानंतर संजय राऊत काय म्हणत होते की दहशतवादी अजून जिवंत आहेत. संजय राऊत, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही भारतीय सैनिकाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं, आता तुम्ही आपल्या इंडियन क्रिकेटपटूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. अहो, ज्या क्रिकेटपटूंनी आपलं मानधन इंडियन आर्मीसाठी दिलं, ज्या क्रिकेटपटूंनी एकदा नाही दोनदा नाही तर तीन वेळेला पाकिस्तानला गारद केलं, पाकिस्तानच्या चिथड्या उडवल्या, ज्या पद्धतीनं आपल्या सैनिकांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानच्या भूमीवर जाऊन पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा खात्मा केला, अगदी त्याच पद्धतीनं काल दुबईमध्ये आपल्या क्रिकेटपटूंनी त्या पाकिस्तानच्या खेळाडूंचा धुवा उडवण्याचं काम, पाकिस्तानच्या चिंधड्या उडवण्याचं काम क्रिकेटच्या मैदानामध्ये केलं. त्या क्रिकेटपटूबद्दल तुम्ही शंका घेताय. संजय राऊत, तुम्हाला थोडीशी जनाची नाही तर मनाची लाज असेल तर चुल्लूभर पाणी में डूब मरो. ज्या पद्धतीनं आपण कालचा सामना जिंकला त्यानंतर संजय राऊत यांच्या बुडाला आग लागलेली आहे. संजय राऊत सट्ट्यामध्ये पैसे हारलेत आणि काल पाकिस्तान हारल्यामुळं संजय राऊत यांचं तोंड बघण्यासारखं होतं. संजय राऊतांना असं वाटलं होतं की भारत हारेल आणि आपण सेलिब्रेट करू, पण तिन्ही वेळेला आपल्या क्रिकेटपटूंनी विजय मिळवला आणि तो विजय मिळवल्यानंतर आपण दणदणीत सेलिब्रेशन केलं. काल दिवाळी साजरी झाली, त्याचं संजय राऊत यांना दुःख आहे.
किशोरी पेडणेकर असं बोलतात की
महाराष्ट्रामध्ये दीड हजार रुपये देऊन तुम्ही सरकार आणलं, बिहारमध्ये दहा हजार रुपये देऊन तुम्हाला सरकार आणण्याचा प्रयत्न आहे, काय सांगाल?
किशोरीताई, आपण कोविडमध्ये आपल्या नातेवाईकांना टेंडर देऊन किती हजार कोटी कमवले याची माहिती एकदा महाराष्ट्राला द्या. आणि जे हजारो कोटी रुपये तुम्ही मुंबईच्या महापौर असताना कोविडच्या घोटाळ्यातून कमवले त्यापैकी थोडीशी मदत आमच्या मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांना द्या. मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांना आज मदतीची गरज आहे, आधाराची गरज आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूरग्रस्त बांधवांना सातत्यानं मदत केली जाते. आज देखील भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात पुण्यामधून आम्ही मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत पाठवली. काही ट्रक भरून मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत व्हावी, पूरग्रस्तांना आधार व्हावा म्हणून आज आम्ही पुण्यातनं मदत पाठवतोय. याआधी देखील नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, या भागात देखील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक घरोघरी जाऊन लोकांना आधार देत आहेत. किशोरीताई, तुम्ही काय करतायत? घोटाळ्यातून करोडो रुपयाचा मलिदा तुम्ही कमवला, त्यातली थोडी तरी कमाई किमान आमच्या मराठवाड्यातील शेतकऱ्या बांधवासाठी द्या.
लाडक्या बहीण योजनेसाठी खरं तर ई केवायसी साठी एक पोर्टल सुरू केलं, मात्र ते पोर्टल चालत नाही अशा पद्धतीच्या तक्रारी वारंवार येत आहेत.
ते पोर्टल सरकार दुरुस्त करेल, काही टेक्निकल अडचण असतील तर सरकार निश्चितपणे त्याच्याबद्दल कारवाई करेल.
एक वेगळा प्रश्न असा आहे की मुंबई महापालिकेसाठी दोन्ही ठाकरे जे आहेत ते एकत्र येत आहेत, परंतु दुसऱ्या फळीतले नेते जे आहेत त्यांच्यामध्ये शीतयुद्ध पाहायला मिळते. एकीकडे संदीप देशपांडे असं म्हणतायत की मुंबईचा महापौर जो आहे तो मनसेचाच होईल, तर किशोरीताई म्हटल्यात की ठाकरेंचाच महापौर होईल. याकडे कसं बघताय?
तुम्ही नुसतं शीतयुद्ध म्हणतायत, निवडणुका जवळ येऊ द्या, यांच्यामध्ये असे युद्ध होणार आहे, हे एकमेकांना मुष्टीयुद्ध करून एकमेकांनाच गारद करणार आहेत. कारण यांना माहिती आहे की महापौर आमचा होईल का तुमचा होईल, महापौर महायुतीचा होईल हे मुंबईकरांनी स्पष्ट केलेलं आहे. काळ्या दगडावरची ही पांढरी रेष आहे की मुंबईमध्ये महापौर महायुतीचाच होईल. यांनी एकमेकांमध्ये आपापसामध्ये भांडत बसावं की मनसेचा महापौर होईल का उबाठा गटाचा महापौर होईल. उबाठा गटाची अवकात काय आहे, उबाठा गटाची ताकद काय आहे, हे बेस्टच्या निवडणुकीत मुंबईकरांनी यांचा बँड वाजवला आहे. येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उरला सुरला बँड मुंबईकर उबाठा गटाचा निश्चितपणे वाजवतील.
दुसरीकडे
महाराष्ट्र प्रदेश.
केशव उपाध्ये यांच्याकडनं प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे की ठाकरे गटाचा जो मेळावा आहे तो रद्द करणार का? मात्र दुसरीकडे असे प्रश्न उपस्थित होताना.
मग शिवसेनेचा असेल किंवा मग पंकजा मुंडेंचा असेल, यांचे मेळावे हे रद्द केले जाणार आहेत का, असा एक प्रश्न होतोय.
काल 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 संजय राऊत असं म्हणत होते की तुम्हाला एवढीच काळजी आहे, गरबा खेळू नका, गरबा न खेळता तिथे जाऊन पूरग्रस्तांना मदत करा. आमचा असा सवाल आहे, संजय राऊत रोज उठून ढोंग करतात की यांनी हे करावं, त्यांनी ते करावं. तुम्ही बांधावर जाऊन दमडी देखील देणार नाही, तुम्ही तुमचा दसरा मेळावा रद्द करणार नाहीत, दसरा मेळाव्याला आलंच पाहिजे हा अट्टहास तुम्ही धरणार आणि इतरांबद्दल नाकाने कांदे सोलणार. तुमच्यामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची दानत नाही. उद्धवजी ठाकरे यांना शेतकरी विचारत होते की तुम्ही आम्हाला मदत काय करणार, तर उद्धवजी ठाकरे चार चार वेळा सांगत होते माझ्या हातात काही नाही, माझ्या हातात काही नाही, माझ्या हातात काही नाही. अहो तुमच्या हातात काही नाही तर तुम्ही आलात कशाला तिथे? तुम्ही शेतकऱ्यांना कवडीची मदत केली नाही. संजय राऊतांना आज प्रश्न विचारला की तुम्ही मदत करणार आहेत का, तर म्हणतायत आम्ही लोकांना फक्त आरसा दाखवण्याचं काम करणार आहोत. संजय राऊत, तुम्ही आरशामध्ये स्वतःचं तोंड देखील थोडंसं बघा. तुम्ही रोज उठून सकाळी स्वतःचं तोंड आरशामध्ये बघितलं तर आपलं तोंड किती काळवंडलेलं आहे आणि आपले हात किती बरबटलेले आहेत हे त्या आरशामध्ये तुम्हाला दिसेल. नुसतं सरकारला आरसा दाखवण्याचं काम विरोधकांचं नसतं, तर स्वतःचं काळं तोंड देखील संजय राऊत यांनी त्याच आरशामध्ये बघावं. म्हणजे संजय राऊत यांना सकाळी कळेल की आपलं तोंड किती काळवंडलेलं आहे. आपण कवडीचीही मदत करायची नाही आणि दुसऱ्याला शहाणपणा शिकवायचा, हे धंदे संजय राऊत यांनी बंद केले पाहिजे.
नाही, पण प्रश्न असा होतो याच्यामध्ये की शिवसेना किंवा मग पंकजा मुंडे यांच्याकडनं रद्द केलं जाणार का?
यालाच धरून एक प्रश्न आहे.
मुळामध्ये दसरा मेळावा रद्द करावी ही मागणी अशा पद्धतीची नव्हती. जेव्हा संजय राऊत म्हणतायत की आम्ही दसरा मेळावा घेतोय, त्यावेळेला तुम्ही म्हणतायत की दुसऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मदत केले. आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मदत करतो. आज पुण्यामधून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांनी नुसती हवेमध्ये येऊन बडबड केली नाही, तर शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी काही ट्रक मदतीचे पुण्यातून मराठवाड्याला रवाना होत आहेत, ती मदत करतोय. आम्ही शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहोत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत करतायत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूरग्रस्तांसाठी आधार देत आहेत. असं असताना आम्ही आधारही देतो, मदतही करतो, मेळावेही घेतो. तुम्ही आधारही देत नाही, मदतही घेत नाही, फक्त मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मेळावे घेतायत. तुम्ही अशा पद्धतीचे कितीही दसरा मेळावे घेतले, कितीही पद्धतीनं निवडणुकीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, तर ही मुंबईकर आणि महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडीची पापं विसरलेली नाही.
यालाच धरून एक प्रश्न आहे. आपण जर दसरा मेळाव्याचा खर्च बघितला तर करोडो रुपये खर्च होतात. एकीकडे संजय राऊत म्हणतात शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. तुम्हाला वाटतं का त्यांनी दसरा मेळावा रद्द करून त्यांनी शेतकऱ्यांसाठी करावा?
खरं त्यांनी दसरा मेळावा रद्द करावा का नाही करावा, त्यांनी स्वतःची जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगावी की आपण नेमकी काय बोलतो. आपण जे बोलतोय त्याच पद्धतीनं काम केलं पाहिजे. आपण म्हणतोय की भारतीय क्रिकेटपटूंनी आपलं सामन्याचं मानधन दिलं पाहिजे, त्या क्रिकेटपटूंनी आपल्या सामन्याचं मानधन लोकांना दिलंय. संजय राऊत तुम्ही एक रुपया तरी दिला का? संजय राऊतांनी एक महिन्याचा पगार तरी पूरग्रस्तांसाठी दिलेला आहे का? संजय राऊतांनी किमान महिन्याभराचं मानधन आपल्या इंडियन आर्मीला दिलेलं आहे का? याचा आधी विचार करावा आणि मग त्याबद्दल बोलावं.
महाराष्ट्र काँग्रेसच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून एक पोस्ट करण्यात आली आहे, ज्यामध्ये भाजपच्या कार्यालयाला लोक आग लावतात अशा प्रकारचं एक चित्र आहे. भाजपनं जनतेचा अंत पाहू नये, अन्यथा लेह लडाख सारखंच भाजपचं कार्यालय देशभरात पेटवलं जाईल आणि अशी परिस्थिती देशात निर्माण होईल असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं.
राहुल गांधी यांचा हाच प्रयत्न आहे. राहुल गांधी यांना नेहमी वाटतं की भारतामध्ये अराजकता निर्माण व्हावी, नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये निर्माण व्हावी, हे काँग्रेसचं धोरण आहे. आणि या काँग्रेसच्या धोरणाच्या विरोधात प्रत्येक भारतीय नागरिक अभिमानाने उभा आहे. काँग्रेसला कितीही वाटत असेल, राहुल गांधींना कितीही वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये नेपाळसारखी परिस्थिती व्हावी, नेपाळसारखी अराजकता माजावी, पण इथं तसं होणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, हा सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांचा देश आहे, हा महात्मा गांधी यांच्या विचाराचा देश आहे. तुम्ही कितीही पद्धतीनं जाळपोळ करण्याचा प्रयत्न, तुम्ही कितीही पद्धतीनं लोकांना उचकवण्याचा प्रयत्न केला तरीही या आगीमध्ये राहुल गांधी आणि काँग्रेसचं तोंड भाजल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचं तोंड एकदा पोळाले का? गेल्या पंधरा वर्षाच्या राजकारणात इथल्या जनतेने काँग्रेसला अनेक वेळेला मतरूपी चटके दिलेत आणि या चटक्यामुळं काँग्रेसचं तोंड काळं झालंय. आणि अशा पद्धतीनं राहुल गांधी काय म्हणतात की जेन झीनं आंदोलन करावं. इथली जेन झी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सोबत आहे. दिल्ली विद्यापीठामध्ये निवडणूक झाली, या जेन झीने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला प्रचंड बहुमताने विजयी केलं. हैदराबाद विद्यापीठामध्ये निवडणूक झाली, या जेन झीने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला दणदणीत विजयी केलं. ही जेन झी भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभी आहे. परदेशात जायचं, देशाची बदनामी करायची, काँग्रेसच्या ट्विटर हँडलवरनं अशा पद्धतीनं अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, हे त्यांचं धोरण आहे. असलं धोरण असलं तरीही जनता जनार्दन सुज्ञ आहे, त्यांना निवडणुकीमधून योग्य ती जागा इथले लोक दाखवून देतील.
राजू शेट्टी यांनी आता एक वक्तव्य केलंय, ते म्हणाले की कर्जमाफीसाठी.
देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पंचांग घेऊन जायचं आहे का?
पंचांग घेण्याची गरज नाही. देवेंद्रजी फडणवीस हे शेतकऱ्यांसोबत सातत्यानं उभे आहेत. आम्ही दोन हजार सतरा साली देखील कर्जमाफी केली होती, आताही आम्ही निश्चितपणे कर्जमाफी करू. आता कर्जमाफी करण्याच्या आधी शेतकऱ्यांना तातडीची मदत देण्याची गरज आहे. मराठवाड्यावर मोठ्या प्रमाणात संकट आलंय, मो-, शेतकऱ्यांना तातडीनं आधार देण्याची गरज आहे, शेतकऱ्यांना तातडीनं निवारा देण्याची गरज आहे आणि तो निवारा, तो आधार, ती मदत करण्याचं काम सरकार करतंय. सरकारची प्रायोरिटी आता लोकांना मदत करणं आणि पूरग्रस्तांना आधार देणं ही आहे. खूप खूप धन्यवाद.